भारतीय जनता पार्टीचा आपलं चिन्ह आहे कमळ, आपलं चिन्ह आहे कबड्डी, आपलं चिन्ह आहे कमळ.
नगराध्यक्ष आणि nagarsevak या पदाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या विभागाचे लोकप्रतिनिधी आमदार सन्माननीय समाधानजी आवताडे साहेब, पंढरपूर शहरातील सर्व आजी माजी पदाधिकारी, अध्यक्ष, nagarsevak पदाचे उमेदवार, प्रभागातून आलेले त्यांचे सगळे सहकारी, या सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आज या प्रचाराच्या फेरीच्या माध्यमातून पंढरपूर शहर हे पूर्णपणे भाजपमय झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. उद्याच्या दोन तारखेला निकाल काय येणार आहे हे आता वेगळं सांगायची काही गरज दिसत नाही आहे, पण तरी सुद्धा कार्यकर्त्यांनी कृपया गाफील न राहता आता सगळी आमिष तालुक्यातनं इकडे येऊन फिरवली जाणार आहेत. जातीची, पातीची, पैशाची, कारण समाधान दादाला आणि मला काही करून निवडणुकीतनं कसंही करायचं हाच एकमेव उद्देश त्या सगळ्या समोरच्या लोकांचा आहे. त्याला ना पंढरपूरच्या विकासाचं घेणं आहे ना देणं आहे. मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, आजही सांगतो, जर ही जागा ओपन महिलेची निघाली नसती तर हे उमेदवार पंढरपूर शहरातल्या निवडणुकीकडे फिरकले सुद्धा नसते. फक्त राजकीय पुनर्वसन करायचं याच एकमेव उद्देशानं ही सगळी मंडळी आज निवडणुकीमध्ये एकत्र येऊन आम्हाला विरोध करतायत.
<clears throat> माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की कुठल्याही अफवावर बळी पडू नका. आपल्या प्रभागात जावा, छोट्या छोट्या समाज घटकांना या ठिकाणी भेटून त्यांचं मत भारतीय जनता पक्षाचं जे चिन्ह आहे कमळ, त्या कमळापुढचं बटन दाबण्याकरता त्यांना आपण जाऊन त्यांना त्यांच्याकडनं मत करून घ्यावं, त्यांना उद्युक्त करावं, अशीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. या प्रचार सभेसाठी आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याच्याला.
मार्गदर्शनाखाली हे सर्वजण आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
मी सांगते सर्वांना.